Hi guys, good afternoon. तर आज काय काय होणार ते बघू आपण. खूप काय करायचं आहे आज. तर ताई पण चालली आहे, रोहिणी ताई चालली आहे आणि इसाक पण चालला आहे. म्हणजे ते इसाकला पण सोडवायला जायचं आहे. अरे माझा भाऊ आज जात आहे. तर तेच, तर मस्त नाश्ता वगैरे करतो, थोडा आराम करतो. त्यानंतर इसाकला सोडवायला जायचं आहे, त्यानंतर रोहिणीताईला सोडवायला जायचं आहे. तर बघा समोर काय काय होते.
इन्व्हिटेशन आले.
हा, एक इन्व्हिटेशन पण आलं आहे, तिथं जेवायला पण जायचं आहे. तर येऊ तिथून जेवून. तर चला. तर गाईज, तिकडे गोळावाला आला आहे, तर आम्ही डिश घेत आहोत. तर त्या दोघांची कामं चालू आहे, तर त्यांनीच आवाज दिला आहे की हा डिशवाला आहे, तर डिशवाला घेऊन जा. तर आम्ही डिश घेतो आता, मस्त खातो.
तोंडात पाणी आलं असेल गाईज तुमच्या, असा गोळा.
हेच डिश बनवून ठेवली आहे काकानं. जिजा हा. एक नंबर आहे, या खायला. इथे बघा डिश खात आहे. जिजा, कशी आहे डिश?
एक नंबर.
मस्त ना? म्हणजे कशी आहे का रोहिणीताई? खाओ खाओ खाओ.
क्या हम लोग गोंदिया गया था सिर्फ शादी में. बोला चलो जाएंगे शादी में. अभी ये संतूर का बहुत अच्छा है, हार्ड वाला है.
जा रहा क्या भाई? भाई, ये क्या?
फायनली आता आपली झालेली आहे गावाची ट्रिप. आता जायचं परत आपल्या आपल्या घरी मुंबईला.
बाय साहेब.
Bye bye.
Guys, बघा लगेच किती आहे. तर गाईज, इसाक जाते आता. जा रहा भाई?
जातो बाबा, आता एवढं सामान घेऊ.
बराबर जा भाई, ठीक है. मुंबई जा रहा भाई, याद आएंगे यार भाई.
तुझ्या याद न मेरी आए.
सांभाळून जा. जाणार का बरोबर? इकडे बघ, जाशील का? तर गाईज, इसाक गेलाय, बघून घ्या. गाईज, इसाकला सोडलाय आम्ही. तुम्हाला काय सांगू, एवढी भीड होती, काय सांगू, खूप म्हणजे खूप भीड होती. त्याच्यावर कन्फर्म तिकीट होती, पण तरी पण एवढी भीड होती, काय सांगू तुम्हाला. तर इसाक तर गेला, आता रोहिणीताईला सोडवायला जाता आम्ही. आता आता रोहिणीताईला सोडवतो. बघत राहा तुम्ही, आता रोहिणीताईला सोडवतो, ठीक आहे.
धन्यवाद, तुम्ही सगळ्यांनी एवढं सहकार्य केल्याबद्दल, तुम्ही आम्हाला तुमच्या कार्यक्रमात बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तर गाईज, आमच्या घरातला एक मेंबर चालला आहे पुणेला.
एंटरटेनमेंट पॅक चालतंय.
एंटरटेनमेंट पॅक. तर ती जात आहे, सगळेजण तर गेले आहे गेटला.
अरे हा मागून माझ्या खिशाला हात लावतोय, कारण माझ्या खिशात 700 रुपये आहे.
थांब ना गं. <laughs> सावकाश जा. प्रीती असणं ती तर गेली आहे, आता तू बाकी आहे, तर जा. ठीक आहे, आम्ही येतो तुला स्टेशनला सोडवायला आणि लवकर आम्ही येतो पुणेला. बरोबर जा, ठीक आहे.
तो आता आम्ही चाललोय रोहिणीला स्टेशनला सोडायला.
स्टेशनला एक एक ना सगळेजण जात आहे.
अरे बापरे.
प्रीती, इसाक, आसना सगळे माहीत पण नाही पडले. तर जा बरोबर तू, चल निकल जा.
आओ.
सत्यम सर आलाय आमचा सपोर्ट सिस्टम.
कुठे निघाली? हा.
काय गाडी घ्या.
काय?
बाय.
तुम्हाला कलर नाही पाहिजे ना?
चाललोय आता आम्ही. बाय. स्टेशनला आलो आहे. अजय जिजा, विलास, सत्यम मामा, अनन्याताई. तर काही स्टेशनला आलो आहे आम्ही. हे पैसे मस्त कमवले तू हा? तिकडे आल्यावर. बघा, बाहेर गावी राहायचा फायदा. पैसे आहे ना, तेच तर पैसे कमवायचे.
बाहेर गावी असण्याचा फायदा. पण आणि ऑनलाईन पण.
बाहेर गावी असल्याचा फायदा नाही.
तर काही स्टेशनला आलो आहे आता आम्ही. प्रियाताईचे मम्मी पप्पा आले आहे, तर त्यांना थोडं काही द्यायचं होतं लगेच, तर ते द्यासाठी आले आहे. ते आहे त्यांचे मम्मी पप्पा प्रियाताईचे, तर ते लगेच देत आहे.
पण झालं.
तर गाईज बघा, इथं ताईचे फॅन्स भेटले आहे. शालीमार आणि ते कुठली गाडी आहे?
ही आहे गोलीमार.
शालीमार नाही, गोलीमार.
गरीब रथ मामा, आपल्याला पहिले पहिले ट्रेन आली तेव्हा सगळे ए मा
मला खरंच वाटलं की गरीब त्यामध्ये जनरल डब्बा नाही आहे.
सगळे थ्री टायर वाले.
जनरल डब्बा नाही त्यामध्ये, विचार कर.
एक पण जनरल डब्बा नाहीये.
अच्छा, हो.
सगळे फुल एसी. आणि असंही नाही ना मामा की स्टेशन आल्यावर एसी जरा कमी होते.
हा.
फुल काकडाचा.
हे आहे रोहिणी देव आहे बघा.
हा.
तथास्तु.
गया रे ऊपर गया.
गाईज, गाडी येते इथे, धावपळ चालू आहे थोडी.
हे गाडी नाही आली ना अजून? अरे अरे अरे.
दीदी, दीदी, दीदी को, दीदी को, दीदी.
हा, तू म्हणायचं, हे तू म्हणायचं रोहिणी.
उचललं अरे.
काल रोहिणीला मी उचललं, पण हिने मला नाही उचललं.
अभी शिव रह गया, अभी शिव रह गया.
ओ वा.
पाय पड रे, पाय पड.
ये छोटा है ना, सौभाग्य बाबा.
जा बरोबर.
पप्पी.
आराम से.
असला कुठलं प्रेम आहे यांचं?
शी, खूप घाण वास येते.
तर काही ती जात आहे आता, बरोबर जा.
सगळं आला व्हिडिओ मध्ये, तसं नको करू, व्हिडिओ चालू आहे.
आणि मला चिप्ससाठी पैसे देऊन दे, चिप्ससाठी पैसे दे, चिप्ससाठी पैसे दे.
पैसे द्या आपल्याकडे. चला आले.
ताईची ट्रेन आली आहे, तर ताई जात आहे. ए नागपूर पुणे आहे ना? नागपूर पुणे आहे.
अरे तुम्ही पण आहे. ए फ्रुटी दे ना इथली एक.
ओके ओके, घेतो घेतो.
या या या.
ट्रेन जाईल.
ताई बाय.
इकडचं टेन्शन घेऊ नको, आम्ही येतो लगेच.
असू दे असू दे. रोहिणी ताई बाय. हा बाय बाय. गाईज रोहिणी ताई गेली आहे, आता आम्ही जाणार आहे पार्टी करायला. तिला सांगितलं होतं की तू खाणार का म्हणून, तर ती बोलली की नाही मी नाही खाणार.
पार्टी जोरात. त्यामुळे आम्ही चौघं खाणार.
तर आम्ही खाणार आहे.
रोहिणी आणि आम्ही सगळे पुण्यात पार्टी करणार.
तिला बोललो होतो आपण, पार्सलसाठी बोललो होतो ना आपण, बट नाही बोलली ती, तर ती गेली आहे आता.
बोललो होतो आपण पुण्यात आता.
गाईज आम्ही मंचुरियन खाल्ले आहे. आता पप्पाचा फोन आला होता की फिंगर घेऊन या म्हणून, तर फिंगर घेत आहे आणि स्प्राईट घेते आम्ही. स्प्राईट घ्यायची ना?
स्प्राईट घेऊ आता.
स्प्राईट. आणि थोडं दुकानामधून ते साबण वगैरे आणायला सांगितलं आहे, तर साबण वगैरे घेतो आणि आम्ही घरी जातो. गाईज बघा इथं फिंगर घेत आहे, स्प्राईटची बॉटल पण घेतली आहे.
तिला स्पेशली
हे आहे फिंगर,
आविष्य पार्सल करून द्या ना.
हे फिंगर
काय शिकला म्हणलं तुम्ही? हा?
तू पाणी नाही पिली?
ठीक आहे, तुम्ही काय घेतले?
अजय
पार्सल पण घेतला आम्ही फिंगर आई पप्पांना घरी.
घेतली आहे, फिंगर पार्सल पण घेतला आहे आई पप्पांना घरी.
फेमस वर्धेतलं famous finger centre.
Sharda finger centre, Sharda finger centre.
काय नाव आहे? अच्छा. तर गाईज आता आम्ही आलो एका दुकानामध्ये, तर साबण घ्यायसाठी आलो आहे. पप्पाचा फोन आला होता, शेंगदाणे वगैरे पण घ्यायचे आहे, तर घेतो आणि जातो घरी. तर गाईज आम्ही आलो आहे घरी. मम्मी पप्पांना जे काही काम सांगितलं होतं ते सामान घेऊन आलो आहे आम्ही. आता बस कपडे चेंज करतो आणि निवांतपणे झोपतो, आराम करतो.
आराम.
चला मग गाईज. हा मम्मी, हा
पहिले याचं निवांत करून टाका पहिले.
काय झालं?
हे खटा घेऊन जा.
कुठे?
हे घेऊन जा.
ओके ओके, घेऊन जातो.
हो.
तर गाईज अजून एक काम सांगितलं आहे, तर ते पण काम करतो आणि झोपतो. चल गाईज चला मग, तुम्ही पण झोपा, आम्ही पण झोपतो. Good night.